नर्मदे हर. परिक्रमा आज 58 दिवस झाले, 2 दिवसांनी 2 महिने होतात. त्रास झाला नवीन आम्ही सुरुवातीला, पण परिक्रमा पूर्ण व्हायची होती म्हणून आम्ही खरं शरीराला एवढं चालतोय, नर्मदाच्या तटावर थंड पाण्यामध्ये आंघोळ करतोय म्हणजे शरीराला आपल्या त्रास होणारच. हे आपली तयारी ठेवावी लागते आणि तरीच परिक्रमा पूर्ण होती. आजच्या असं तुम्हाला वाटतं की खूप सोपं आहे, साधं आहे परिक्रमा करणं, नाही. परिक्रमा करणं म्हणजे आपल्या शरीराला खूप कष्ट द्यावं लागते. साधू संतांनी एवढे तर आपण देत नाही कष्ट, तेव्हा त्यांना रस्ते पण नव्हते जायला, आपल्याला आता रस्ते आहेत जायला. तर नर्मदा मैयाच्या तटावर आम्ही आता आरती केलेली आहे. हे बघा, नर्मदा मैया हे मंडलेश्वर आहे. महेश्वरमधून आम्ही रात्री मुक्कामाला होतो, तिथून आम्ही इथं आलो, पहाटे लवकर निघालो आणि इथे आलो. मंडलेश्वर येथे स्नान केलं नर्मदा मैयामध्ये आणि नंतर मग तटावरच आम्ही आरती वगैरे केली. आता दुपारची इथं भोजन प्रसादी पण आहे, थोड्या वेळाने भोजन प्रसादी होईल दुपारची. मग तिथून आम्ही नांद्रा या गावी संध्याकाळी मुक्कामाला जाणार आहे. तर असं म्हणायला काय तुम्ही वाटू नये की परिक्रमा करते म्हणजे खूप वेदना होतात, कारण काही काही वेळेस आपल्या घरून फोन येतो तर आपले डोळे पाणावले जातात आणि कंठ दाटून येतो, कारण अशा प्रकारचं घरात कधीही आपल्याला कष्ट झालेलं नसते शरीराला. आणि जेव्हा आपले म्हणजे आपले नातेवाईक आपल्याला फोन करतात तर असं वाटतं की खरंच आपण आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करतो आणि आपलं जीवन सगळं सार्थक झालेलं आहे. आयुष्यामध्ये 4 महिने आपण सत्संग करतोय साधू संतांच्या सोबत आणि ज्या तटावर चालतोय तिथे ऋषीमुनींनी खूप तपश्चर्या केलेली आहे, कठोर तपश्चर्या केलेली आहे ऋषीमुनींनी. तर अशा तटावर आपण चालतोय म्हणजे आपलं एक नशीबच म्हणायचं. तर हे बघा नर्मदा मैया, सगळे इथं आंघोळ करायला पण आलेले आहेत नर्मदा मैयाच्या तटावर. तर लोकांचा खूप असं गैरसमज होते की नर्मदा मैया फोन केल्यानंतर डोळे पाणावला जातात, कंठ दाटून येतो तसा, कारण आपले घरचे सुद्धा आपल्याला खूप प्रेम करत असतात, त्यांना वाटते की परिक्रमा करते म्हणजे किती कष्ट घेते, पण आपण घरच्यांसाठी म्हणजे कुटुंबासाठी सगळं करत असतो आणि आपण कुटुंबासोबत राहत असतो म्हणजे आपल्याला मोह माया आपण ह्या सोडू शकत नाही. हे आपल्या आयुष्यातील 4 महिने आपण देऊ शकतो इथे.
ज्या तटावर नर्मदा मैयाच्या परिक्रमा करतोय त्या तटावर साधू संतांनी, देवांनी खरंच राम, सीता, लक्ष्मण, भरतची बायको, आता मांडवी, परवा मांडवगडला होतो ना मांडवी, तिने पण तपश्चर्या केलेली आहे. त्यांच्यानंतर खूप वर्ष साधू संतांनी 20-20, 25, 30-30 वर्ष तपश्चर्या केली. नर्मदा मैयावर पाण्यात उभे राहून एक एक महिना तपश्चर्या करतात, म्हणजे बघा ना किती आश्चर्यजनक आहे, आश्चर्यजनक आहे. आणि पाण्यामध्ये महिना नो महिने अन्न नाही, पाणी नाही, काय नाही, त्यांच्यात किती ताकद असेल. आणि नर्मदा मैया आपल्याला किती तिच्यापासून ऊर्जा मिळते, किती शक्ती मिळते. तर ही नर्मदा मैया म्हणतो, नदी म्हणतो, पण ही शक्ती आहे. हां, आपली आई आहे, ते आपल्याला सामावून घेते. आणि नर्मदा मैयाच्या तटावर चालताना खूप आपल्याला ऊर्जा देते. आणि त्यात आपण संतांबरोबर आहे म्हणजे खूप ऊर्जा मिळते आपल्याला. तर नर्मदा मैयाच्या दर्शनासुद्धा पाप नष्ट होता म्हणतात. तर स्नानाने काय होत असेल विचार करा तुम्ही. खरंच खूप आश्चर्यजनक आणि अद्भुत आहे. आणि परिक्रमावासी पण खूप आनंदात आहेत. शरीराला कष्ट होतात, पाय दुखतात, सर्दी होते, खोकला होतं, कारण आपण यापूर्वी कधी चाललेलं नाही. आणि थोडंच साधू संतांसारखे आपण उपाशी पण राहू शकत नाही. 2 टाईम जेवण वगैरे करून रात्री मुक्काम करून आपण प्रवास करतोय. चला, आमचा पुढचा मुक्काम आहे आता नांद्रा, ते पण आम्ही दुपारी नंतर निघणार आहे. तर आज आम्हाला असा योग आलेला आहे की मंडलेश्वर येथे स्नान करून, म्हणजे मध्ये मध्ये कसं मैया खूप लांब लांब असते आमच्यापासून, नर्मदेच्या बाजूनीच चालतो आम्ही, पण लांब लांब असते कधी कधी. तर एकदम जवळ आहे आज नर्मदा मैया, त्याच्यामुळं स्नान जवळ लवकर झालेलं आहे आणि परिक्रमेचा आम्हाला खूप आनंद होतोय. नर्मदे हर. आणि प्रत्येकाने व्हिडिओला नर्मदे हर अशीच कमेंट कर.